आपण पाहतोय की Sheetal Tejwani यांची चौकशी सुरू होती आणि आता त्या पोलीस स्टेशनच्या बाहेर आलेल्या आहेत. पुणे मुंढवा तर शीतल तेजवानीची पोलीस आयुक्तालयात EOW कडनं चौकशी सुरू होती आणि चौकशी पूर्ण झालेली आहे आणि आता Sheetal Tejwani बाहेर आलेल्या आहेत. आपण पाहतोय की त्या आता माध्यमांशी काही प्रतिक्रिया देतात का, आपण त्याची वाट पाहतोय. सध्या Sheetal Tejwani EOW कडनं त्यांची चौकशी सुरू होती. मुंढवा जमीन प्रकरणामधल्या त्या आरोपी आहेत आणि हा संपूर्ण जो गैरव्यवहार झालेला होता तो उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचा मुलगा Parth Pawar यांच्या संबंधात आहे. त्यांच्या कमेडिया या कंपनीच्या संदर्भातली होता आणि यानंतर आपण पाहतोय की Sheetal Tejwani फरार झालेला होता, मात्र आता त्यांना पोलीस आयुक्तालयामध्ये त्यांची चौकशी सुरू होती, EOW कडनं त्यांची चौकशी सुरू होती आणि आता नुकत्याच त्या बाहेर आलेल्या आहेत. पुणे पोलिसांकडनं त्यांची चौकशी झालेली आहे. तर आपण पाहतोय मुंढवा जमीन घोटाळा प्रकरणात आता EOW कडनं Sheetal Tejwani यांची चौकशी झालेली होती. 2007 पासूनचे जमिनीचे व्यवहार तपासले गेले होते. गरज पडल्यास पुन्हा एकदा पोलीस शीतल तेजवानींना पुन्हा एकदा चौकशीसाठी बोलवणार आहेत. तर आपण पाहतोय की Sheetal Tejwani यांची आता चौकशी झालेली आहे. या चौकशीमध्ये काय निष्पन्न झालेलं आहे, काय त्यांच्याकडनं जबाब नोंदवला गेलेला आहे, या संदर्भातले कोणतेही अपडेट्स अद्याप समोर आलेले नाहीयेत. तर आपण पाहतोय गरज पडल्यास पुन्हा एकदा Sheetal Tejwani यांची EOW कडनं पुन्हा एकदा चौकशी होण्याची दाट शक्यता आहे. तर मुंढवा जमीन घोटाळा प्रकरणी आता EOW कडनं Sheetal Tejwani यांची चौकशी करण्यात आलेली आहे. पोलिसांनी ही चौकशी केलेली आहे. तर गरज पडल्यास पुन्हा एकदा पोलीस शीतल तेजवानींची पुन्हा एकदा चौकशी करणार आहेत. सध्या ही आपण दृश्य पाहतोय पुण्यातली Pune Police स्टेशन बाहेरची, पुणे आयुक्तालयाच्या बाहेरची दृश्य आहेत. या ठिकाणी आता Sheetal Tejwani यांची पोलिसांकडून चौकशी झालेली आहे. चौकशीमध्ये 2007 पासूनचे जमिनीच्या संदर्भातले जे काही व्यवहार होते या संपूर्ण व्यवहारांची त्यांची तपासणी केलेली आहे. या संदर्भात त्यांना विविध प्रश्न विचारलेले होते, त्यांची त्यांनी उत्तरं घेतलेली आहेत. मात्र पोलिसांना या संपूर्ण चौकशीमध्ये काही पुन्हा एकदा माहिती घ्यायची असेल तर पुन्हा एकदा पोलीस Sheetal Tejwani यांची चौकशी करण्याची शक्यता आहे. पुन्हा एकदा Sheetal Tejwani यांना चौकशीसाठी बोलावण्याची शक्यता आहे. आपण पाहतोय Sheetal Tejwani यांची जवळपास 4 ते 5 तास पोलिसांनी चौकशी केलेली आहे. सचिन जाधव आमचे प्रतिनिधी आहेत, त्यांच्याकडून अपडेट जाणून घेऊया. सचिन, पुणे पोलिसांकडून चौकशी झाल्याचं दिसतंय. या चौकशीमध्ये नेमकं कोणत्या विषयांवर त्यांच्याशी बातचीत केली आहे, कोणते प्रश्न त्यांना विचारण्यात आलेले आहेत?
या सगळ्या प्रकरणामध्ये Sheetal Tejwani यांच्या पुणे पोलिसांकडून खरं तर जवळपास 6 तास जे आहे ते चौकशी करण्यात आलेले आहे. पुण्यातील मुंढवा परिसरात असलेल्या 40 एकर जमिनीचा जो व्यवहार झालेला आहे तो व्यवहार गैरव्यवहार असल्याचं समोर आल्यानंतर 2 ठिकाणी वेगवेगळे गुन्हे जे आहेत ते Sheetal Tejwani यांच्यावर दाखल आहेत आणि त्या संदर्भात खरं तर Pune Police आज सकाळपासून खरं तर त्यांची चौकशी करत होते. गेले आठवडाभर खरं तर या चौकशी संदर्भात काय समोर येणार हे पुढे येत होतं, मात्र आज जवळपास त्यांची पुणे पोलिसांनी 6 तास बसून चौकशी केली आणि त्यानंतर आता त्या Pune Police आयुक्तालयाच्या बाहेर जे आहेत त्या पडलेल्या आहेत. आपण पाहतो की यांच्यासोबत Digvijay Patil हेही एक आरोप आहेत, मात्र हे मुंढवाचे जे जमीन प्रकरण आहे ते फारच किचकट आहे आणि या संदर्भात खरं तर आता पोलीस तेजवानी यांची जवळपास 6 तास तपासणी केल्यानंतर त्यांना बाहेर सोडलेलं आहे. एकूणच जर पोलिसांनी यांना परत बोलवलं तर चौकशीला परत यावं लागणार आहे. मात्र आता तरी Pune Police आयुक्तालयातली तेजवानी यांची चौकशी जी आहे ती संपलेली आहे, कारण एकूणच या ठिकाणी पाहिलं तर यामध्ये जो गैरव्यवहार झालेला आहे त्याची मोठ्या प्रमाणात पैशाची उलाढाल झाली असल्याची शक्यता आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर खरं तर पुण्याचा Pune Police आयुक्तालयातला जो EOWचा विभाग जो आहे तो खरं तर याची चौकशी करतोय आणि आज दुपारी 12 वाजता त्यांना या ठिकाणी बोलवल्यानंतर आता Sheetal Tejwani ज्या आहेत त्या Pune Police आयुक्तालयाच्या बाहेर पडलेले आहेत.
सचिन, आपण पाहतोय की हे खूप मोठं प्रकरण आहे आणि 2007 पासूनचे मुंढवा जमीन प्रकरणाच्या जमिनीचे जे व्यवहार होते हे सगळे व्यवहार पोलिसांनी तपासलेले आहेत. काय अपडेट्स आहेत?
नक्कीच आपण पाहतो की मुंढवा जमीन प्रकरण जे आहे ते फार किचकट आहे आणि या संदर्भात खरं तर Pune Police गेले 2 ते 3 दिवसापासून पहिल्या दिवशी खरं तर तेजवानी आल्यानंतर.
नक्कीच धन्यवाद सचिन या सविस्तर माहितीसाठी. आपण पाहतोय Sheetal तेजवानींची तब्बल 6 तास पोलिसांनी चौकशी केलेली आहे आणि गरज पडल्यास पुन्हा एकदा पोलीस तेजवानींना बोलवणार असल्याची माहिती मिळते.